हडपसरमध्ये वाढणाऱ्या बेकायदेशीर वाहतुकीस आळा कसा घालायचा हे हडपसर वाहतूक विभागाला कळत नाही. कितीही कारवाई केल्या तरी वाहतूक काही सुरळीत होत नाही. कारवाई करताना फक्त कारवाईचं सोंग केलं जातं की काय, असा प्रश्न निर्माण झालाय. हडपसरमधल्या प्रत्येक वाहन चालकाला वाहतुकीचे नियम पाळण्यास भाग पाडायला हडपसर वाहतूक विभागाला यश येणार का? हडपसरमधील वाहतूक सुरळीत होणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
नमस्कार. लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित PUNYA PRAHAR या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम PUNYA PRAHAR news मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण हडपसर विभागामध्ये आहोत. हडपसरमध्ये गाडी तळावर इथे पोलीस प्रशासनाची अतिशय चांगल्या पद्धतीची कारवाई चालली आहे, पण पोलीस प्रशासनाच्या कारवाईला कुठेही जनता दाद देताना दिसत नाही. पोलीस प्रशासनाच्या, वाहतूक पोलीस प्रशासनाच्या कारवाईला कुठेही जनता दाद देताना दिसत नाही. आपण बघू शकता, संबंधित झेब्रा क्रॉसिंग वर काही वाहने उभी आहेत आणि पोलीस प्रशासनाचा मोठा ताफा असून सुद्धा कायद्याचं भान जनतेला नाही का? पोलिसांचा दबाव किंवा पोलिसांचा दबदबा किंवा पोलिसांच्या कारवाईची भीती जनतेला नाही का? पोलीस प्रशासन फक्त कारवाईची एक देखणी सुरेख रेषा आखून फक्त दिखावा करतोय, हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. पण जनता याच्यामध्ये पोलीस प्रशासनाकडनं होणाऱ्या कारवाईमुळं त्रस्त होते का? हडपसर विभागातील जनतेला वाहतुकीच्या नियमांची एक ओळख नाहीये का? वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणं हे जनतेला रास जात आहे का? की वाहतूक विभाग हडपसरचा हा या लोकांवर फक्त महिन्यातून एकदा दोनदा कारवाया करून त्यांना फक्त आम्ही आहोत किंवा आमचं अस्तित्व आहे याची जाणीव करून देत आहे? हडपसर विभागाला, हडपसर मधल्या जनतेला, प्रवाशांना, वाहतूकदारांना कायद्याचं आणि वाहतुकीच्या नियमांचं भान कधी येणार हा प्रश्न मोठा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर सामान्य जनता आणि पोलीस प्रशासनाने चोख पद्धतीने द्यावं हेच कायदा सांगतो. पण कुठल्याही प्रकारची जनतेला वाहतूक नियमांची कुठलीही जाण नाही, वाहतूक विभाग त्याच्यावर कडक कारवाई करत नाही, यांच्यामुळेच आज हडपसरमध्ये ट्रॅफिक जाम हा विषय अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अमोल मोरे सोबत मी यशवंत बनसोडे, PUNYA PRAHAR news, हडपसर.